नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे शाखाधिकारी हे शेतकरी, महिला आणि खातेदारांची अडवणूक करून मनमानी कारभार करत असल्यानं बँकेच्या शाखाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी थाटे येथील सरपंच तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला तालुकाध्यक्ष सौ शीतल परमेश्वर केदार यांनी महाराष्ट्र बँकेच्या शाखेसमोर मंगळवारी 24 रोजी सकाळी 11 वाजता बोंबाबोंब व ढोलपथक वाजवून तब्बल 4 तास आंदोलन केलं. दरम्यान बँकेसमोर सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार तसेच संतप्त शेतकरी व महिला खातेदार यांचे बोंबाबोंब आंदोलन शांततेत सुरू असताना अज्ञात इसमाने पेट्रोल भरलेल्या बाटल्या आंदोलनकर्त्यांच्या अंगावर फेकून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. मात्र शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंह सुंदरडे हे तात्काळ आपल्या फौज फाट्यासह आंदोलन ठिकाणी धाव घेत सुरू असलेलं आंदोलन हे शांततेत करण्याचं आवाहन केलं. दरम्यान आंदोलनस्थळी महाराष्ट्र बँकेचे वरिष्ठ अधिकारी प्रसाद मते आणि भाजपाचे ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी मध्यस्थी करून शाखाधिकारी यांची बदली करण्याचं आश्वासन दिल्यानं सदर आंदोलन हे मागे घेण्यात आलं.
आपण जे काही आंदोलन केलेलं आहे बँकेच्या याच्या अधिकाऱ्याच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात बँकेनं सर्व आपल्याला रायटिंगमध्ये दिलेलं आहे की याच्यावर योग्य तो निर्णय आम्ही कायमस्वरूपी घेण्यात येऊ, तात्काळ योग्य तो निर्णय आपला घेण्यात येईल असं बँक प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलेलं आहे आणि आपल्या आंदोलनाला यशस्वीपणे आम्ही साथ दिलेली आहे. धन्यवाद.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आता लेखी नाही दिलेलं पत्र दिलेलं आहे, तर आम्ही इथं आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि जर हा अधिकारी उद्या इथं पुन्हा जर आला तर आम्ही याच्यापेक्षा म्हणजे आंदोलन मोठं आंदोलन करू आणि बँक टाळे ठोक आंदोलन करू. इथं कोणतंही निवेदन न देता आम्ही यांच्यावर म्हणजे गाढव सोडू आम्ही बँकेमध्ये, असं मोठं आंदोलन करू यांच्या विरोधात.
जे आज या आंदोलनाला गावकरी उपस्थित राहिले त्या सर्व गावकऱ्याचे मी आभार मानतो. आणि आता मला साहेबांनी आम्हाला लेखी पत्र असं दिलेलं आहे का त्या अधिकाऱ्याला त्याची चौकशी करून त्याची कारवाई करून आम्हाला कायमस्वरूपी माणूस देण्यात येईल. आणि असं पण दिलेलं आहे का उद्यापासून हा जुना अधिकारी ह्या बँकेत कधी येणार नाही. तुम्हाला जेव्हा अधिकारी उपलब्ध होईल आम्हाला 4 दिवस 8 दिवसात त्यावेळेस आम्हाला अधिकारी मिळेल. आणि जे लाडक्या बहीण PM किसान योजनेचे जे लोकांचे पेमेंट होड लावलेलं हे सर्वांचं होड काढल्या जाईल आणि त्या लोकांना पेमेंट भेटून जाईल सगळ्याला, असं म्हणून आम्ही आमचं आंदोलन आज स्थगित करीत आहोत.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.